की जेव्हा ही ही घटना झालेली त्या काळामधल्या राज्यकर्त्यांनी जाणीवपूर्वक या निरपराध लोकांना त्या ठिकाणी त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना जेलमध्ये टाकले आणि अनेक गंभीर कलम त्या ठिकाणी लावले आणि त्या कलमांच्यामुळे या लोकांना कित्येक वर्ष जेलमध्ये राहावं लागलं. ही वस्तुस्थिती आहे ना. आणि म्हणून त्याच काळामध्ये ज्याने कोणी हे कृत्य केलेलं आहे, मूळ गुन्हेगाराच्या पर्यंत जर ते गेले असते तर कदाचित त्या दोषींना शासन झालं असतं. परंतु तुम्हाला मूळ गुन्हेगाराच्या ऐवजी भगवा आतंकवाद, हिंदुत्वाला बदनाम करणं हे षडयंत्र तेव्हाच्या काँग्रेसच्या राज्यकर्त्यांनी आखलेलं होतं. आणि म्हणून साधू संतांना ज्यांनी सैन्य दलामध्ये आपल्या देशाची सेवा केली अशा लोकांना जेलमध्ये टाकलं.
काँग्रेसने माफी मागावी अशी मागणी चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे.
बघा, त्याने माफी माफी तर हिंदुत्वाची देशाची मागितली पाहिजे काँग्रेसवाल्यांनी, आणि ती माफी मागून पण ते काही स्वच्छ होऊ शकणार नाही, कारण ह्या साधू संतांना देशाची सेवा करणाऱ्यांना तुम्ही जेलमध्ये टाकलंय, काही वर्ष त्यांना जेलमध्ये तुम्ही यातना दिल्या, ते पाप कसं धुवून निघेल?
कोणी? हम्म. हम्म.
या प्रकरणात तपास चुकीच्या पद्धतीने झाला असं म्हणतात.
सरळ गोष्ट आहे. आणि माननीय न्यायालयाने त्याच्यावर शिक्कामोर्तब केलाय की तुम्ही निरपराध लोकांना त्या ठिकाणी अडकवलं. आता वस्तुस्थिती आहे की त्या कुटुंबातले लोक काही जखमी झाले होते, काहींचं निधन पण झालेलं. विषय मूळ असाच आहे की ज्यांनी ही कृत्य केलेलं आहे त्यांना शासन झालं पाहिजे. आणि म्हणून त्या काळामध्ये राजकारण केलं गेलं, निरपराध लोकांना, साधू संतांना गोवण्याचं काम केलं गेलं आणि भगव्याला बदनाम करण्याचं षडयंत्र रचलं गेलं. भगवा दहशतवाद हा ओढून ताणून आणून त्या ठिकाणी दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न केला गेला होता. मी आपल्या माहितीकरता सांगू इच्छितो की ज्या दिवशी ह्या घटना, दुर्दैवी घटना झालेल्या, मालेगावला जेव्हा ती पेशंट लोक दवाखान्यामध्ये ॲडमिट करण्याचं काम केलं जात होतं, तर त्या पेशंट्सला आरोग्याच्या सुविधा उपलब्ध करून देणं, त्याच्यासोबतच स्वतः रक्त देऊन त्या पेशंट्सला मदत करण्याचं काम मालेगावच्या शिवसेनेने आणि अनेक हिंदुत्ववाद्यांनी केलेलं. आणि म्हणून मूळ ज्यांनी ही घटना केलेली त्यांच्यावर कारवाई होणं अपेक्षित आहे. परंतु दुर्दैवाने जे कोण राज्यकर्ते होते त्याने याला त्या घटनेचं राजकारण करायला घेतलं आणि साधू संतांना, ज्यांनी देशाची सेवा केलेली अशा सैनिकांना याच्यामध्ये गोवण्याचा प्रयत्न केला गेला. काही वर्ष त्यांना जेलमध्ये पण राहावं लागलं, आपण बघितलेलं आहे. अर्थात आता या ठिकाणी न्यायनिवाडा झालेला आहे. आपल्या लोकशाही प्रक्रियेमध्ये न्याय मागण्याचे अधिकार आहेत, परंतु आम्हाला विश्वास आहे की वरिष्ठ न्यायालयामध्ये सुद्धा हे सर्व जे काही पुरावे आहेत, कागदपत्र आहेत ते पाहता त्या ठिकाणी आज भगवा आतंकवाद, हिंदू आतंकवाद हे जे शब्दप्रयोग काँग्रेसच्या माध्यमातून स्पॉन्सर्ड केले जात होते, मला वाटतं की या न्यायनिवाड्याच्या माध्यमातून त्यांना मिळालेली ही एक चपराक आहे आणि म्हणून माननीय न्यायालयाचं निर्णयाचं या ठिकाणी आम्ही सर्वजण स्वागत करतो.
काही दिवसांपूर्वी मुंबई ब्लास्टच्या सगळ्या आरोपींना निर्दोष मुक्त करण्यात आलं होतं. त्यानंतर आता मालेगाव ब्लास्टचे आरोपी मुक्त करण्यात आलेत. मग नेमके हे ब्लास्ट घडवले कोणी असा प्रश्न उपस्थित होतोय.
नाही, विषय तोच आहे की ज्याने कोणी हे दुष्कर्म केलेलं असेल, हे कृत्य केलेलं असेल तर त्या मूळ लोकांना शोधणं आणि त्यांना त्या ठिकाणी कायद्याप्रमाणे शिक्षा करणं, परंतु याच्या या घटनेच्या माध्यमातून त्या काळातल्या राज्यकर्त्यांनी राजकारण करायला घेतलं आणि निरपराध लोकांना त्या ठिकाणी गोवण्याचा प्रयत्न केला गेला. नुसतं गोवण्याचा प्रयत्न नाही केला तर त्या निरपराध लोकांना काही वर्ष जेलमध्ये काढावी लागली. साध्वीजी सारख्या ज्यांनी देशाची सेवा केलेली आहे अशा लोकांना सुद्धा त्या ठिकाणी जेलमध्ये राहावं लागलं. आणि म्हणून मला वाटतं की माननीय न्यायालयाने आज त्या ठिकाणी न्यायनिवाडा करून या सर्व दुष्ट लोकांना चपराक दिलेली आहे.
या सगळ्या प्रकार.
सांगत होते फोडू नका, ते तुकडे करत करत.
हा नाही, शेवटी पोलीस विभागाचं जबाबदारी आहे कायदा व सुव्यवस्था राखणं, परंतु ज्या पद्धतीने काही वर्षांच्या पासून हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना या निमित्ताने बदनाम केलं गेलं, भगवा आतंकवाद, हिंदुत्ववादी आतंकवादी जे काही शब्द प्रयोग वापरले गेले आणि हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना बदनाम करण्याचं षडयंत्र रचलं गेलं होतं, त्याचाही एक राग सर्व हिंदू समाजामध्ये त्या ठिकाणी होता. आणि निश्चितपणे या थोड्याफार किरकोळ गोष्टी या माध्यमात की या निर्णयामुळे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांना सुद्धा त्या आनंद झाला असेल.
आणि त्या काळामध्ये जे हिंदुत्वाला बदनाम करण्याचं षडयंत्र काँग्रेसवाल्यांनी आखलेलं होतं, या घटनेच्या माध्यमातून त्यांनी त्याचा अंमलबजावणी करायला घेतली होती. त्याचं दुःख त्याही काळामध्ये शिवसेना प्रमुखांना होतं आणि म्हणून आज त्यांच्या आत्म्याला निश्चितपणे त्या ठिकाणी आनंद झाला असेल. मालेगावलाही न्याय मिळाला पाहिजे. मुंबई ब्लास्टमध्ये जे आपले निरपराध मारले गेले त्यांच्याही कुटुंबाच्या लोकांना त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे. बरोबर आहे ना?
बरोबर आहे, पण मग.
परंतु ते ज्याने हे घडवले तर त्यांच्या मुळापर्यंत जाऊन मला वाटतं की त्यांचा शोध घेणं आणि त्यांना त्या ठिकाणी आपल्या कायद्याच्या चौकटीप्रमाणे शासन झालं पाहिजे.